नमस्कार, मी अक्षदा, महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र गौरव रथयात्रेचे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने कल्याणमध्ये भव्य स्वागत. महाराष्ट्र स्वातंत्र्य महोत्सवाला 1 मे रोजी 65 वर्ष पूर्ण होत असून त्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने महाराष्ट्र गौरव रथ यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. याच अनुषंगाने ठाणे जिल्ह्यात कोकण विभाग राष्ट्रवादीकडून महाराष्ट्र गौरव रथाचे पूजन करण्यात आले आहे. कल्याणमध्ये या रथयात्रेचे प्रत्येक चौकात भव्य स्वागत करण्यात आले. पश्चिमेकडील दुर्गाडी किल्ला येथे नेण्यात आलेल्या रथाची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर भिवंडी तालुक्यातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गौरव रथ पुढे नेला. यावेळी माजी आमदार जगन्नाथ शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, माजी नगरसेवक संतोष तरे, मायाताई कटारिया, रेखा सोनावणे, सुभाष गायकवाड, कल्याण पश्चिम अध्यक्ष उदय जाधव, डोंबिवली विभाग अध्यक्ष सुरेश जोशी, कल्याण ग्रामीण अध्यक्ष ब्रह्मा माळी यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखिल भारतीय राष्ट्रवादी पक्ष तसेच महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी पक्ष यांच्यातर्फे 65व्या महाराष्ट्र महोत्सव दिनानिमित्त संगम कलेचा सन्मान महाराष्ट्राचा ही बिरादोली घेऊन आम्ही राष्ट्रवादीचे सगळे ते कार्यकर्ते, पदाधिकारी ठाणे जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये हा कलश, महाराष्ट्राचा कलश आम्ही घेऊन जातो आहे. आणि ह्या महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्रातल्या तमाम बंधू भगिनींना राष्ट्रवादीतर्फे अभिवादन, सन्मान आणि त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि राष्ट्रवादी पक्ष संबंध आपण गेले युतीमध्ये आम्ही आहोत. दादांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी योग्य वेळी योग्य निर्णय म्हणून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि ह्या महायुतीचं सरकार आता राज्यामध्ये राज्य करत आहे. अशा वेळेला संबंध तमाम महाराष्ट्रामध्ये अण्णा हा सन्मान कलश आम्ही महोत्सव दिनानिमित्त घेऊन जनतेपर्यंत जातोय. आणि यामध्ये कल्याण डोंबिवलीचे माझे सगळे पदाधिकारी प्रमोद हिंदूराव, हनुमंते आमचे प्रसाद महाराष्ट्राचे, आमचे महाराष्ट्राचे तारमाळेजी आणि प्रवीण खरात आणि वैद्य आणि कल्याण डोंबिवलीचे अध्यक्ष, कल्याणचे अध्यक्ष उदय जाधव, डोंबिवलीचे अध्यक्ष सुरेश जोशी आणि ग्रामीणचे अध्यक्ष ब्रह्मा माळी, तरुण कार्यकर्ते, युवा नेते आमचे विकास तुषार म्हात्रे आणि सर्व महिला, आमच्या महिला मायाताई कटारे, आमचे
सुरैया पटेल,
सुरैया पटेल, आयरे सर, रेखाताई सोनावणे आणि सगळे तरे आणि सगळे कार्यकर्ते प्रचंड उत्साहात तिथे आमच्या या मंगल कलशाचं आम्ही स्वागत करतोय आणि ही यात्रा महाराष्ट्रापर्यंत घेऊन जाऊन पुन्हा एकदा तमाम महाराष्ट्राच्या जनतेला राष्ट्रवादीचा हा अभिमान आणि आम्ही आमचं नमन आणि आम्हाला या महोत्सवामध्ये सामील होणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद.
आप्पा शेठ तरे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.